मित्रांनो, ज्या कुठल्या शेतकऱ्याला जापानीज रेड डायमंड सीडलेस पेरूची लागवड करायची असेल असे शेतकरी आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमच्याकडे जापानीज रेड डायमंड सीडलेस पेरूचे ओरिजिनल रोपं तुम्हाला भेटतील. हा सदाबहार पेरू आहे, बारामाही पेरू आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवतोय, एका साईडला याला फ्लॉवरिंग सुरू होतं आहे, इकडे छोटे छोटे त्याला फुलं लागलेली आहेत आणि दुसरीकडे याला मोठे याचे फळं होत आहेत, त्याच्यानंतर थोडे मोठे होतात. अशा प्रकारे हे बारमाही याचं चक्र पूर्ण वर्षभर चालू राहतं. अशा प्रकारचा हा एक नवीन प्रकारचा पेरू आहे, जापानीज व्हरायटी आहे. हे बघा, इकडे याला काही फळं लागलेली आहेत, एकीकडे त्याला फ्लॉवरिंग आहे तर दुसरीकडे त्याला फळं लागलेली आहेत, दुसरीकडे त्याला थोडेसे मोठे होतील, दुसरीकडे आणखी त्याचे फळं पिकलेले असतील. अशा प्रकारचं चक्र हे वर्षभर चालू राहतं. जे मोठे झालेले फळं आहे त्याला आम्ही मुद्दामून याच्या थैलीमध्ये त्याला पॅकिंग केलेलं आहे. याला पक्ष्यांनी किंवा नखं मारू नये किंवा त्याची शायनिंग चांगल्या प्रकारचे येण्यासाठी आपण सगळेच थैलीमध्ये त्याला रॅप करतो, त्याच्यामुळे त्याची शायनिंग जी आहे ती टिकून राहते. मित्रांनो, जापानीज रेड डायमंड पेरू हा वरून पिकल्यानंतर पिवळा होईल आणि आतून तो लाल भडक असेल, त्याच्यात 2-3 सीड निघणार आहे. हा खायला फारच स्वादिष्ट आहे, एक नवीन प्रकारचं पेरू आहे. याला गुजरात रेड डायमंडसुद्धा म्हणतात. रोपं आमच्याकडून लोकं घेऊन जातात आणि त्याला वेगवेगळ्या नावाने विकतात, पण याचं ओरिजिनल नाव जापानीज रेड डायमंड सीडलेस पेरू आहे. मित्रांनो, हा वर्षभर हा पीक देणार आहे, त्यामुळं मार्केटमध्ये तुम्हाला चांगला पैसा मिळणार आहे. हा सीजनल नाही आहे, सीझनमध्ये भरपूर प्रकारचे पेरू मार्केटमध्ये येतात, त्याच्यामुळं तुम्हाला त्याला योग्य भाव भेटत नाही. तर ज्या कुठल्या शेतकऱ्याला याची लागवड करायची असेल त्याची सगळी माहिती आम्ही तुम्हाला देऊ. ह्या जुन्या पेरूच्या लागवडीसारखंच याला काही नवीन जास्त करायची गरज नाही आहे. जर कुठल्या शेतकऱ्याला याची लागवड करायची असेल असे शेतकरी आमच्याशी संपर्क साधू शकतात. आणि आणखी काही नवनवीन प्रकारची जर तुम्हाला शेती करायची असेल, जसं टिश्यू कल्चर खजुराची शेती तुम्हाला करायची असेल, बुटके नारळ असतील, आंब्याच्या नवीन व्हरायटी असेल, चिकूच्या, पेरूच्या, जांभळाच्या, फणसाच्या, सफरचंद, ड्रॅगन फ्रूट, व्हाईट जांभूळ असे नवनवीन प्रकारची शेती करण्यासाठी तुम्हाला आमच्याकडून नवनवीन प्रकारचे रोपं भेटतील. आम्ही होलसेलर आहोत. ज्या कुठल्या शेतकऱ्याची लागवड करायची असेल ते माझा संपर्क साधू शकतात. माझं नाव आहे बबन गडवे सर आणि माझा नंबर आहे 9167454595. धन्यवाद.